नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
वाल्मिक कराड पुढच्या चोवीस तासात सरेंडर होणार? बीडच्या केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड हा पुढच्या चोवीस तासात सरेंडर होणार का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात सी आय डीचे नऊ पथक तयार करण्यात आले आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आरोपीचे मोबाईल डेटा सी आय डीने तपासल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वाल्मिक कराड यांच्यासह फरार आरोपीची संपत्ती जप्त करण्यात आली आहे. तसेच वाल्मिक कराड यांच्या नातेवाईकांची देखील बँक खाती गोठवण्यात आली आहेत. वाल्मिक कराड यांचाही बँक खातं गोठवण्यात आलं आहे, अशी देखील माहिती सूत्रांनी दिली आहे. काही ठिकाणाहून अशी देखील माहिती समोर येत आहे की वाल्मिक कराड हे सरेंडर देखील होऊ शकतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सी आय डीने नऊ पथकं तयार केली आहेत. यामध्ये एकशे पन्नासपेक्षा जास्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या सर्वांकडून आता संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सुरू आहे. स्कॉर्पिओ गाडीत सापडलेले मोबाईल प्रयोगशाळेत पाठवले आहेत, त्यांचा अद्याप आलेला नाही. पण या प्रकरणातील सर्व कॉल, व्हॉट्सअप कॉल हे सर्व तपासण्याचं काम सी आय डीकडून सुरू आहे. हे काम सुरू असतानाच वाल्मिक कराड यांचं बँक खातं देखील गोठवण्यात आलं आहे. त्याचबरोबर इतर आरोपीचे देखील बँक खाते गोठवण्यात आले आहेत. तसेच आरोपींच्या नातेवाईकांचे देखील बँक खाते गोठवण्यात आल्याची मा- शक्यता आहे. या सर्व कारवाईनंतर वाल्मिक कराड पुढच्या चोवीस तासात स्वतःला सरेंडर करणार का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय.